अंबाझरीच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर येथे राहणारे एक तक्रारदार आहेत. त्यांचं नाव आहे विनयकुमार राधेश्याम भट्ट, वय 42 वर्षे, राहणार शिवाजीनगर, शंकरनगर, पोलीस ठाणे अंबाझरी. यांनी त्यांचे जवळचा मित्र आणि चांगले परिचित व्यक्ती यांच्याकडे त्यांच्या बिझनेसमध्ये, एक स्टीलचा बिझनेस होता, त्या बिझनेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्याच्या उद्देशाने त्यांना त्यांनी आवाहन केलं की आपण आमच्या बिझनेसमध्ये पैसे गुंतवणूक करा, त्याला जो काही प्रॉफिट मिळेल त्यातले काही 20% रक्कम आपल्याला आम्ही प्रॉफिट देऊ. त्या उद्देशाने त्यांनी वारंवार एकूण 2019पासून 2023पर्यंत काही पैसे अगोदर इन्व्हेस्ट केले होते. त्याचा मोबदलासुद्धा त्यांनी त्यांना परत दिला होता. त्यानंतर आणखी काही रक्कम इन्व्हेस्ट करा असं त्यांना आवाहन केल्यानंतर फिर्यादी यांनी त्यांना एकूण 45,10,000 रुपयाची पैसे गुंतवणूक केली होती आणि पैशाची गुंतवणूक केल्यानंतर त्यांनी ते पैसे वेळेत परत दिले नाही म्हणून फिर्यादी यांनी त्यांना वारंवार विनंती केली, व्हॉट्सअपवर मेसेजवर टाकले, परंतु त्यांनी ते पैसे परत दिले नाही. उलट पैसे परत मागतो म्हणून त्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला, शिवीगाळी केली. अशा फिर्यादीच्या दिलेल्या रिपोर्टवरून आम्ही माननीय वरिष्ठ DCP आणि लॉ ऑफिसर यांच्या ओपिनियन घेऊन याबाबत पोलीस ठाणे अंबाझरी येथे अपराध नंबर 86/24 कलम 420, 406, 504, 506, 34 अंतर्गत यातील जे ज्यांनी फसवणूक केली त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन आरोपींच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केला. त्यांचं नाव आहे प्रशांत शंकर काळे, वय 70 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 3 शिवाजीनगर. दुसरे आहेत सागर प्रशांत काळे, वय 45 वर्ष, राहणार प्लॉट नंबर 3 शिवाजीनगर, पोलीस ठाणे अंबाझरी. दोन्हींच्या विरुद्ध आम्ही अपराध रजिस्टर केलेला आहे आणि तपास करत आहोत की सदरची फ्रॉडची रक्कम कशा प्रकारे आपल्याला रिकव्हर करता येईल आणि त्याबद्दल माननीय न्यायालयासमक्ष आम्ही अहवाल सादर करण्याची तजवीज ठेवली आहे. धन्यवाद. यामध्ये दोन्ही आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं यापूर्वी मैत्रीत्वाचा संबंध होते आणि त्या संबंधामधून त्यांनी विश्वास संपादन करूनच सदरची रक्कम त्यांनी त्यांच्याकडे गुंतवली होती असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु विरोधी अपराधी जे आहेत त्यांनी त्यांना ते पैसे वेळेवर परत दिले नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि जे त्याच्यामध्ये सिक्युरिटी चेक दिले होते त्या चेकमध्ये ज्या बँकेचे चेक दिले होते ते बँक ऑलरेडी बंद झालेली आहे, ते अकाउंट ऑलरेडी बंद झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा चिटिंगचा उद्देश यामध्ये समोर आल्याने वरिष्ठांच्या परवानगीने सदरचा अपराध आम्ही रजिस्टर केलेला आहे. त्यामध्ये यांचा स्टीलचा बिझनेस होता आणि त्या बिझनेसमध्ये गुंतवणूक करतो असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्याच्यातूनच अशा प्रकारची फसवणूक झाल्याचे सुकृतदर्शन दिसून येत आहे.